तर मित्रांनो, काळ जाईल पण काळजातून कोकण जाणार नाही. जे जगाच्या पाठीवर कुठे नाही ते कोकणात आहे. शुभ सकाळ मंडळी. सकाळचे वाजले नऊ आणि आम्ही आलोय शेतामध्ये. पाठीमागे बघा जोत आहे, बैलाला शिकवतोय. शिकलेला आहे पण आता कसं पावसा. ये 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 ये. तांबो आहे आमचं आणि आमचा हा काळ्या. आमचे दोन बैल, म्हणजे त्यांचं कुटुंब पाच जण आणि पाच माणसं आहे आम्ही. हिरवागार असा निसर्ग भरून आलाय. साडेनऊ वाजले आणि इकडे ट्रॅक्टरने बेरतात आहे. फोडणी झाले आणि असं पेरणीला सुरुवात केली लगेच. इकडे फोडतात आहे डायरेक्ट. जे जेवढं तुम्ही मशीनने करा ना ते लगेच फास्ट होतं आणि तुम्ही बैलाच्या जोताने केलात तर आपल्याला बेरायला परत परत लागतं. फोडून झालं की इकडे बेरतात नाही, बेरून फोडून सर्व मिक्स होतं आहे. मशीनने फास्ट होतं, पण नॅचरली आपलं ते आहे जोत, पण येथे ह्याच्यामुळे मशीनमुळे प्रदूषण होतं.
काय कामाचे नाही मशीन.
आणि तो नाही पैसे उरतात का म्हणून कोण ठेवत नाही. आहे ना रे?
तर मित्रांनो, इकडे ना मशीनने बेरतात आहे आणि फोडणी दोन्ही पण चालू आहे. आणि जे कोकणात आहे ना ते जगाच्या पाठीवर कुठेच नाही. तर इकडे बेरीने फोडी चालू आहे, सर्व खतात पण आहे. इकडे मशीनवर आहे आणि या साईडला जोत लावलेला आहे आणि या साईडला सुद्धा तिकडे पाणी वगैरे आहे बैलांना वगैरे.
आणि आमचा पण चॅनल दाखवा, आम्हाला दाखवू नको.
तर मित्रांनो, इकडे आहे ना नॅचरल पद्धतीने, तिकडे मशीनवर आहे.
तर आता बेरी चालू आहे, पोळी तर झाले, बेरी चालू आहे. चहा प्यायला या. मशीन पेट्रोल किती टाकतात? अडीच लिटर. आता ते म मशीन आहे ना ती पाठीमागे ती फिरवतात, त्यांना अडीच ते तीन लिटर पेट्रोल लागतं. त्याच्यामध्ये तीन चार दले म्हणजे मोठे होत, ते मोठे दले असतात, ते बेरून फोडून एकत्रच तुम्हाला पाहिजे तसे करता येईल. बेरणं बेरणं फोडणं तर फोडणं करू शकता. फोडायचं असेल तर लवकर होईल.
मेला मग कशाला?
तुम्हाला त्याच्यातच फिरवायचं असेल डबल डबल तर बेरून फोडून तर लवकर लगेच नाही होणार, थोडा वेळ लागेल.
थांबा जरा,
आईने इकडे थोडी भाकरी आणले, दोन भाकऱ्या होत्या बाबांसाठी, भाकरी आणि चहा. तर या तुम्ही सुद्धा भाकरी खाण्यासाठी.
चाय नाही.
भाकरी घेऊन आले.
थांबा आता, फिरत जायचा वाटला.
तो दमला आता. तर मित्रांनो इकडे चहा चहा प्यायला या.
हा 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 हलका सोड अजून. हा हलका सोड. हम्म हा हा
बैल इकडे दमलाच आहे, कंटाळले बैल,
कंटाळा नाही.
आंबे खाऊन सुस्तावलेत. अजून फणस आहेत खायचे बाकी. आंबे भरपूर खाल्ला.
या चल, आता गोट्यामध्ये आलोय. इकडे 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 काय करतोय? याला मारशील तू, इकडे ये. इकडे ह्या साईडला वैतागला आपला.
हे सोड.
हो हो हो, पाय देईल माझं.
रशी सोड.
जशी जायला घ्या.
सोड सोड त्याला, सकाळी जातो कुठे.
आता काय जाणार
हे.
त्याचं तोंडाजवळ थोडं मांस. मित्रांनो, हा आमचा गोठा आणि आमच्या गोठ्यातली ही पाच माणसे का पाच गुरे. चला तर मित्रांनो, हा ब्लॉग इथेच थांबवतो. मोबाईलची चार्जिंग पण कमी आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? कोकणातील बिर्णीचा व्हिडिओ होता आणि आपले गोठासुद्धा दाखवला कोकणातला. पाचच गुरं आहेत आणि पाचच माणसं आहे घरामध्ये. तर एक आपला होम टूरवर एक व्हिडिओ येईल, तुम्हाला पाहायला आवडेल का कमेंट्समध्ये नक्की सांगा. आमचा घराचा व्हिडिओ. हा ह्या साईडला इथे जुनं घर आहे, ते राखण्याचा व्हिडिओ टाकला होता. हे जुना घराचं आहे ह्या साईडला तो टाकणार. आणि हा आमचा गोठा जुना घर आणि नवीन घराचा होम टूरचा व्हिडिओ मी टाकणार आहे, तो व्हिडिओ बघा. आणि चॅनलमध्ये कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. मोबाईलची पण चार्जिंग कमी झाली, म्हणजे चार्जिंग लावायचे. कोकणात लाईट्स वगैरे जाते कधी तरी इश्यू होतो, म्हणून आता थोडा पाऊस कमी आहे आणि ऊन वगैरे पडले बाहेर. चला तर जाऊया, पहिला मोबाईल चार्जिंग लावूया. चला let's go.